नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ताज्या मटारच्या टम्म फुगणाऱ्या व खुसखुशीत अशा पुऱ्या बनवते, तर recipe शेवटपर्यंत नक्की बघा. तर ताज्या मटारच्या पुऱ्या बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटी भरून बॉईल केलेले मटार टाकून घ्यायचे. त्याचबरोबर चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, दोन अद्रकचे तुकडे, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि थोडासा यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि या सर्व मसाल्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघू शकता मस्त पेस्ट तयार झाली आहे. आता ग्राइंड केलेली ही मसाल्याची पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर या पेस्टमध्ये आपल्याला मोजून दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुऱ्या छान खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं. त्यानंतर पाव चमचा हळद आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घालायचं आणि त्यानंतर सर्व साहित्य हाताने एकजीव करून घ्यायचे. मटार आणि मसाल्याची आपण जी पेस्ट तयार केली आहे त्याच पेस्टमध्ये आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मळताना अजिबात पाण्याची गरज पडत नाही, पण जर तुम्हाला गरज पडली तर थोडंसं पाणी घालायचं आणि हे पुरीचं पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं. बघू शकता मी पीठ मळून घेतलं आणि छान घट्ट पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाच्या आपण लगेच पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी मळलेल्या पिठामधून पुरी लाटण्यासाठी असं पीठ तोडून घ्यायचं आणि हातावर सॉफ्ट करायचं आणि त्यानंतर या पिठाची पुरी लाटून घ्यायची आहे. पीठ छान घट्ट मळून घेतलं त्यामुळे या पिठाला कोरड्या पिठाची गरज पडत नाही. जर तुम्हाला गरज पडली तर तुम्ही या पिठाला थोडासा तेलाचा हात लावून ही पुरी लाटून घेऊ शकता. पुरी खूप पातळसुद्धा लाटायची नाही, अशी मीडियम थिकनेसची पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटल्यानंतर आपल्याला गरम तेलामध्ये ही पुरी सोडायची आहे. पुरी तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर तेलामध्ये पुरी सोडायची. थोड्याच वेळामध्ये पुरी छान टम्म फुगून तेलावरती तरंगते तेव्हा पुरीची बाजू बदलून आपल्याला ही पुरी दोन्ही साईडने सुद्धा छान अशी खरपूस तळून घ्यायची. बघू शकता मस्त टम्म अशी पुरी फुगलेली आहे. या ठिकाणी पुरी बाजूला ठेवते आणि परत एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. सेम पद्धतीने पुरी तेलामध्ये सोडायची आणि तेलावर पुरी तरंगली की पुरीची बाजू बदलून घ्यायची आणि ही मटारची पुरी दोन्ही साईडने सुद्धा खरपूस तळून घ्यायची. बघू शकता अगदी मस्त टम्म अशी आपली मटारची पुरी फुगलेली आहे. तर या ठिकाणी भरपूर अशा पुऱ्या मी तळून घेतल्या आणि तळलेल्या पुऱ्या बघू शकता अजिबात तेलकट झालेला नाही आणि मस्त अशा खुसखुशीत मटारच्या पुऱ्या तयार झाल्या आहे. तर recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.